सावदा शहरातील विभागीय विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात महाराष्ट्र वीज कामगार महासंघाकडून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये सावदा विभागात दिव्यांग कर्मचाऱ्यांवर अन्याय होत आहे व विविध त्यांच्या मागण्या असून या मागण्या मान्य करण्यासाठी सदर आंदोलन सुरू आहे. सोमवार दिनांक 11 august रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत या ठिकाणी आंदोलन सुरू होते. सावदा येथे विभागीय विद्युत वितरण कंपनीचे कार्यालय आहे. महावितरण कंपनीच्या या कार्यालयासमोर महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनात त्यांचे म्हणणे आहे की सावदा विभागात दिव्यांग कर्मचाऱ्यांवर वारंवार अन्याय केल्याचे प्रकार समोर आले आहे आणि सदर अन्याय अधिकारी वर्ग करीत असून त्याकडे प्रशासनाच्या वतीने दुर्लक्ष केले जात आहे. तसेच सावदा विभागात अनेक दिव्यांग कामगार हे काम करत असून त्यांना अनेक अडचणीच्या सामोरे जावं लागत आहे. तेव्हा त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. तेव्हा या आंदोलनासंदर्भात प्रशासनाच्या वतीने काय निर्णय लागतो याकडे लक्ष लागले आहे. तर या आंदोलकांची दिशा ठरवण्यात आली असून 11 august रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन होते, तर आता 14 august रोजी प्रशासनाला काळे झेंडे दाखवून निषेध आंदोलन केले जाईल. 18 august रोजी जिल्हाधिकारी आणि अधीक्षक अभियंता जळगाव यांच्या कार्यालयासमोर निषेध कार्यक्रम घेतला जाईल आणि 19 ऑगस्टपासून दिव्यांग कर्मचारी हे आमरण उपोषण करणार आहेत, असे हे आंदोलन आहे.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर किस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.
दिव्यांग कर्मचारी किरण पाटील. माझी मागणी ही अशी आहे. माझं नाव किरण रवींद्र पाटील. माझं नाव किरण रवींद्र पाटील, पाडळसा कक्ष, वरिष्ठ तंत्रज्ञ, ऑन ड्युटी accident होऊन दिव्यांग कर्मचारी. माझी मागणी एकच आहे की मला वरिष्ठ तंत्रज्ञाची पदोन्नती ही डीम तारखेपासून, मानवी तारखेपासून मिळवण्यात यावी.
मी सुभाष प्रल्हाद कोळी. सुभाष प्रल्हाद कोळी, <clears throat> वरिष्ठ तंत्रज्ञ. माझी मागणी आहे पाडळसा येथे बदली करण्यात यावी बा. मला पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे सोयीच्यानुसार जवळ भेटीन तेवढं भेटलं तर भरपूरच झालं.
एक दिवसीय उपोषणाला धरणे आंदोलनाकरता आम्ही वीज कामगार महासंघाचा पाठिंबा घेऊन बसलेलो आहोत. धन्यवाद. माझं नाव किरण रवींद्र पाटील, वरिष्ठ तंत्रज्ञ, पाडळसा कक्ष. मी ऑन ड्युटी काम करीत असताना अपंगत्व आलेलं आहे. माझी मागणी हीच आहे की मला वरिष्ठ तंत्रज्ञ पदोन्नतीची मानवी तारीख ही डीम तारखेनुसार मिळण्यात यावी. पण वेळोवेळी सावदा डिव्हिजन ऑफिसला अर्ज केले तरी पण मला त्याबद्दल काही
न्याय मिळाला.
न्याय मिळालेला नाही. तरी कामगार संघाच्या आधिपत्याखाली मी हे उपोषण आज दिनांक 11/8/2025 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहे. व यापुढे मला न्याय नाही मिळाल्यास तरी मी 19/8/2025पासून आमरण उपोषण करणार आहे. धन्यवाद.